दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगम सेवाभावी ट्रस्ट संचलित Doctor Bhanudas Dere English Medium School, Junior College आणि गॅलेक्सी प्री स्कूलमध्ये आजी आजोबा मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. KG आणि गॅलेक्सी प्री स्कूलच्या वतीनं संस्कारांची शाळा आजी आजोबा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून ऋषाली मुकुंद नाईक यांची उपस्थिती होती. आजी आजोबांनी आपल्या नातवांवर कशा प्रकारे प्रेम करावं याविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. तर स्कूलच्या संचालिका अंकिता डेरे, कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, प्राचार्य रेखा पवार, उपप्राचार्य स्मिता गुंजाळ यांचीही उपस्थिती होती. यावेळी आजोबांनीही आपापली मनोगत व्यक्त केली.
आपण कोण आहोत? त्यांचे शिष्य आहोत आणि ते मान्य केलं पाहिजे. आणि हे शिकताना किंवा त्यांना काही सांगताना आपण थोडी नमतं घेतलं पाहिजे. नमते म्हणजे पडतेपणाची भूमिका. उदाहरणार्थ अजून एक सांगते की त्यांना तुला येतं मला येत नाही असं म्हटलं की फार आनंद होतो, मग ते शिकवतात आपल्याला. माझी नात जी आहे ती छान योगा करते, सूर्यनमस्कार करते आणि कर म्हटलं तर करत नाही, पण करून दाखवताना आजी तुला येतं का विचारते. मग मी नाही म्हटलं ना तर तिला खूप आनंद होतो. तर हे बघ, हे असं करायचं. मग म्हटलं वाकायला येत नाही मला, माझी कंबर दुखते. तर हो का, बरं बरं बरं. मग काही काम सांगितलं की तुझी कंबर दुखते का, थांब मी आणून देते ते, असं म्हणून पटकन ती काय करते, ते काम करते उत्साहाने. म्हणजे त्यांना मोठेपणा द्यायला पाहिजे की आता मला शक्य नाहीये, मी असहाय्य आहे आणि प्लीज हे करशील का, प्लीज हा शब्द वापरला तर तो फार इफेक्टिव्ह होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी हळू आपली भाषा जी आहे, एक कर करतो की नाही, असं जे चढ्या आवाजात आपण बोलत होतो तसं बोलायचं नाही. किंवा आपण जे ऐकत आलो, आपल्या आई वडील असं कधी बोलले होते का? खायचं नाही तर जायचं, हा आहे ताटात ते खायचं नाही तर जायचं, 2 दिवस उपाशी राहिला की कळेल तुम्हाला, असं आपण ऐकत मोठे झालेलो आहोत. पण आता ते चालत नाही.
आता वास्तवात बघितलं तर हा आत्ताचा काळ हा फार संक्रमण काळ. पूर्वीच्या काळी आमची शाळा दप्तर मोठी होत असायची. आज तशी परिस्थिती नाही. आम्ही शाळेत गेलो नाही गेलो त्याचा फार कोणी देखभाल करत नव्हतं किंवा बघत नव्हतं. प्रत्येकाला प्रत्येकाची कामं असतात, त्या हिशोबाने आम्ही वावरत गेलो. आमचं शिक्षणही वगैरे चांगलं झालं.
आपण आता या मुलांमध्ये किंवा नातवांमध्ये घरी असल्यावर जेव्हा नातवांचे आईवडील ड्युटीला जातात त्यावेळेस आपण त्या मुलांबरोबर किंवा सुट्टीच्या दिवशी अगदी लहान झालं पाहिजे. नातवांना सारखं व्हायचं एकदम, त्यांच्याबरोबर बेडूक उड्या मारायच्या.
म्हणजे अगदी नाचलं पाहिजे, खेळलं पाहिजे, त्यांना इतका आनंद होतो की कल्पनेच्या बाहेर आनंद होतो. आपण आनंद मिळवला पाहिजे. की ह्या वृषाली नाईक मॅडम आहे, मी 2007 साली SSYचा कोर्स केलेले आहे त्यांच्याकडे. त्यांचे मिस्टर डॉक्टर मुकुंदराव नाईक हे माझे SSYचे गुरु होते आणि आहे आणि ते संगमनेरला स्थायिक झाले. हा एक मोठा आपला भाग्याचा भाग्य म्हणावं लागेल.
नमस्कार. असं म्हणतात की घरात आजीशिवाय संस्कार नाही, आजोबांशिवाय संघर्ष नाही आणि आजी आजोबांशिवाय चार भिंतीचं घर नाही. आज Bhanudasji Dere English medium school, junior college आणि गॅलेक्सी प्री स्कूलमध्ये आपण आजी आजोबांसाठी एक छोटासा मेळावा भरवला होता, ज्यामध्ये वृषाली नाईक मॅम यांनी खूप सुंदर गायडन्स केलेला आहे आजी आजोबांना की आजी आजोबांचा रोल काय आहे नातवंडांना सांभाळण्यामध्ये. कारण आजकालची पिढी खूप जागृत पिढी आहे. आई वडील पण संस्कार करतात, त्यासोबत आजी आजोबा पण करतात आणि खूप भाग्यवान आहेत ही मुलं की ज्यांना आजी आजोबांचं प्रेम लाभत आहे. तर आपण आज आपल्या स्कूलच्या वतीने एक छोटंसं फंक्शन ठेवलं होतं KG सेक्शनच्या आजी आजोबांसाठी, जिथे त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद असा दिलेला आहे आणि सगळे या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते.
स्कूलच्या वतीनं आजी आजोबा आणि नातवांचा एकत्र सेल्फी काढण्याचा आनंद आजी आजोबांनी घेतला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे, संचालिका अंकिता डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्कूलमध्ये पालकांसाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. त्यात आजी आजोबांसाठी आज कार्यक्रम घेतला गेला. या कार्यक्रमासाठी आजी आजोबा मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योगचिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.